सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओ अंतर्गत सखी सावित्री समितीच्या ज्या सभा होणार आहेत त्या सभांचे इतिवृत्त पाहणार आहोत. यापूर्वी मी सखी सावित्री समितीची रचना व त्यातील सदस्य या संदर्भातील व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेला आहे. ओके, तर पहा आपण इतिवृत्त कशा पद्धतीने लिहायचं आहे. सभा क्रमांक 1, आज दिनांक 26/8/2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्डाळ मराठी येथे सकाळी 10:30 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. सदरील सभेमध्ये प्रामुख्याने खालील विषयावर चर्चा करण्यात आली. विषय क्रमांक 1, सखी सावित्री समितीची स्थापना करण्याबाबत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग शासनपत्र क्रमांक संकीर्ण 2022 प्र क 39 SD 4 दिनांक 10 मार्च 2022 नुसार आदेशित केल्याप्रमाणे आपल्या शाळेमध्येही सदरील सखी सावित्री समितीची स्थापना करण्याबाबत सर्वांशी चर्चा वरील दिलेल्या यादीप्रमाणे या समितीचे गठन करण्यात आले असे सर्वानुमते ठरले. तर या परिपत्रकाअंतर्गत सखी सावित्री समितीच्या रचनेसंदर्भातील जी माहिती दिलेली आहे, यादी दिलेली आहे, त्याप्रमाणे सदस्यांची निवड करण्याचे या ठिकाणी सर्वानुमते ठरले. सूचक आणि अनुमोदक आपल्याला लिहायचा आहे. त्यानंतर विषय क्रमांक 2, विद्यार्थी सुरक्षेबाबत. वरील शासन निर्णय तसेच माननीय शिक्षण उपसंचालक कार्यालय पुणे विभाग यांच्याकडील दिनांक 20 ऑगस्ट 2024च्या परिपत्रकानुसार शाळेमधील प्रत्येक विद्यार्थी हा सुरक्षित असला पाहिजे यावर चर्चा करण्यात आली आणि सर्वानुमते असे ठरले की आपल्या समितीच्या माध्यमातून आपण सर्वांनी शाळेतील सर्वच विद्यार्थी सुरक्षेबाबत प्रयत्नशील राहून आपणास शासनाने दिलेली सर्व कर्तव्य पार पाडण्याचे सर्वानुमते ठरले. सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर ऐनवेळचे विषय, तर या ठिकाणी ऐनवेळी कोणताही विषय समोर न आल्याने आजच्या सभेच्या अध्यक्षाच्या परवानगीने सभेचे समारोप करण्यात आले. या टप्प्याने आम्ही इतिवृत्त लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यानंतर सभा क्रमांक 2, या ठिकाणी सभा घेत असताना आपल्या शाळेमध्ये विविध समिती कार्यरत आहेत. तर आम्ही काय करतो, सखी सावित्री समितीची जी सभा आहे ती सभा शक्यतो माता पालक गटाची सभा दर महिन्याच्या शेवटच्या शनिवारी मासिक बैठक जेव्हा घेतो त्याच दरम्यान आम्ही ही सभासुद्धा आयोजित करतो, जेणेकरून आपला वेळ वाचेल आणि वाचलेला वेळ आपल्याला विद्यार्थी अध्ययन अध्यापनासाठी वापरता येईल. सभा क्रमांक 2, आज दिनांक 26/10/2024 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दोड्डाळ येथे सकाळी 10 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. विषय क्रमांक 1, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव 1, ज्या दिवशी आपली सखी सावित्रीची सभा स्थापन झाली आहे ती तारीख तिथं टाकायची राहिलेली आहे, ती तारीख तुम्ही तिथे टाका. रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेतील इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते संमत करण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 2, बालकामगार आणि मुलींच्या अधिकाराबाबत जागरूकता. सभेत प्रत्येक मुलाला मोफत आणि सक्तीचे शिक्षण मिळवण्याचा हक्क आहे याविषयी पालकांना जागरूक करणे, मुलींना शिकवून सक्षम बनवून त्यांचे भविष्य सुरक्षित करणे हे पालकांचे कर्तव्य आहे. शासनाने बालकामगार आणि मुलींच्या हक्कासाठी विविध योजना आणि कायदे लागू केले आहेत. यांचा लाभ घेऊन पालकांनी मुलांचे शिक्षण आणि हक्क सुरक्षित करावेत असे सांगून चर्चा करण्यात आली. मुली शिक्षणापासून वंचित राहणार नाही असा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक तिथं लिहायचं आहे. विषय क्रमांक 3, इंटरनेट सुविधा आणि सायबर गुन्हे. या सभेत मुलांना इंटरनेटचा योग्य उपयोग शिकवणं, त्यासोबतच सायबर गुन्ह्यांचा धोका मुलांना लक्षात आणून देणं यावर चर्चा करण्यात आली. मुलांनी कोणतीही खाजगी माहिती किंवा फोटो अनोळखी व्यक्तींना शेअर करू नयेत, तसेच अज्ञात लिंक्सवर क्लिक करू नये हे आपण त्यांना शिकवावं, सांगावं. इंटरनेट वापरावर पालकांनी लक्ष ठेवावं आणि सुरक्षितता सेटिंग्ज वापराव्यात. सायबर गुन्ह्यांच्या तक्रारीसाठी सायबर सेल किंवा पोलीस स्टेशनशी संपर्क साधता येतो याचीही माहिती दिली गेली. हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. त्यानंतर विषय क्रमांक 4, ऐनवेळचे विषय. ठराव 3, ऐनवेळचे कोणतेही विषय समोर न आल्याने आजच्या सभेच्या अध्यक्षीय परवानगीने आभार व्यक्त करून आजच्या सभेचा समारोप करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी दिलेले सभेत उपस्थितांच्या सह्या आपल्याला खाली घ्यायच्या आहेत. सभा क्रमांक 3, आज दिनांक 28/12/2022 रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्याळ येथे सकाळी 10:30 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. विषय क्रमांक 1, ठराव 1, 26/10/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापिकांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते संमत करण्यात आले. सूचक अनुमोदक. विषय क्रमांक 2, सजग पालकत्व कार्यशाळा. या सभेत पालकांनी मुलांच्या शारीरिक, मानसिक, भावनिक विकासात सतत लक्ष ठेवून त्यांना योग्य मार्गदर्शन करणे आवश्यक आहे. आपल्या मुलांची बदलती वागणूक, त्यांचे मित्रमैत्रिणी यावर लक्ष ठेवणे गरजेचे आहे. मुलांसोबत संवाद साधून त्यांच्या प्रश्नावर चर्चा करणे, त्यांना विश्वासाने सांभाळणे आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता विकसित करणे हे सजग पालकत्वाचे महत्त्वाचे घटक आहेत, अशी सभेत चर्चा करण्यात आली. आपल्याला मुलांच्या भावनिक गरजांचा योग्य प्रकारे विचार करण्याचे आणि त्यांना सुरक्षित वातावरण देण्याचे तंत्र का शिकावे लागेल यावर चर्चा करण्यात आली. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक आणि अनुमोदक या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. ओके.
त्यानंतर विषय क्रमांक 3, बाल लैंगिक शोषण विरोधी कायदा, पोक्सो कायदा आपण त्याला म्हणतो. ठराव क्रमांक 3. सभेत बाललैंगिक शोषण विरोधी कायद्याची पोक्सो 2012 अन्वये विविध वैशिष्ट्ये, लैंगिक गुन्ह्यापासून मुलांचे संरक्षण, पोक्सो कडून संरक्षणासाठी उपाय, पोक्सो ई बॉक्स इत्यादी बाबीवर चर्चा करण्यात आली. या संदर्भात पालकांना व शिक्षकांना जागरूक करण्यात आले की बाललैंगिक शोषण हा एक गंभीर विषय आहे आणि त्याबाबत सगळ्यांनी लक्ष ठेवणे गरजेचे आहे. मुलांच्या वागणुकीतील बदल, भीती किंवा शांतपणाचे लक्षण ओळखणे महत्त्वाचे आहे. तसेच मुलांना सुरक्षिततेचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे. पालकांना चाइल्ड हेल्पलाईन आणि अन्य सुरक्षा उपायांची माहिती दिली गेली. यासाठी शाळेतील शिक्षक, पालक यांनी आणि समाजाने एकत्र येऊन बाललैंगिक शोषणाच्या संदर्भात त्वरित प्रतिक्रिया देणे आणि कायदेशीर उपाययोजना राबवणे आवश्यक आहे. या विषयावर अधिक जागरूकता निर्माण करण्याची आवश्यकता असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर, सूचक आणि अनुमोदक. त्यानंतर विषय क्रमांक 4, संकट काळातील आत्मसंरक्षण प्राथमिक उपाय. बचाव आणि सुरक्षितता उपक्रम हा शाळांमधील मुलांची बचाव आणि सुरक्षा संबंधी चिंता दूर करण्यासाठी समग्र शिक्षाद्वारे रचलेला एक व्यापक कार्यक्रम आहे. सभेत संकटकाळात आत्मसंरक्षणाचे महत्त्व आणि त्याच्या योग्य पद्धतीवर चर्चा करण्यात आली. या संदर्भात पालकांना व विद्यार्थ्यांना संकटाच्या वेळी शांतपणे वागण्याचे महत्त्व सांगितले गेले. आत्मसंरक्षण म्हणजेच आपली शारीरिक, मानसिक सुरक्षितता राखणे तसेच इतरांसाठी मदतीचा हात देणे अशी जागरूकता निर्माण केली गेली. विद्यार्थ्यांना शारीरिक ताण, मानसिक चिंता आणि संकटात योग्य प्रतिक्रिया कशी द्यावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. संकटाच्या वेळेत मुलांना चांगले निर्णय घेण्यास मदत करणे, त्यांना संकटे टाळण्यास सक्षम बनवणे आवश्यक आहे. शाळेतील शिक्षकांनी विद्यार्थ्यांना संकटाशी सामना करताना आत्मविश्वास वाढवण्याचे महत्त्व सांगितले. हा ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला, सूचक आणि अनुमोदक. सभा क्रमांक 4. तर ही सभा नोव्हेंबर महिन्यातील सभा आहे, सॉरी, जानेवारी महिन्यातील सभा आहे. आज दिनांक तारीख मी तुम्हाला सांगेन, कारण तारीख फिक्स होती परंतु इतिवृत्त लिहिताना ती तारीख विसरली गेलेली आहे. रोजी जिल्हा परिषद जानेवारी महिन्यातील शेवटचा शनिवार आहे एवढं मात्र निश्चित. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा दड्डाळ येथे सकाळी 10:30 वाजता सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली. तर पहा, याची तारीख मे बी 31 जानेवारी असेल.
31 जानेवारी. मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. ठराव 1. 28/12/2024 रोजी सखी सावित्री समितीची सभा आयोजित करण्यात आली होती. मागील सभेचे इतिवृत्त शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी वाचन केले. सत्यता पडताळून ते सत्य असल्याचे सर्वानुमते मंजूर करण्यात आले. ठराव मंजूर. सभा क्रमांक 2, रस्ता सुरक्षितता व सावधगिरी. सभेत रस्ता सुरक्षिततेच्या नियमांचे पालन करण्याचे महत्त्व समजावून सांगण्यात आले. वाहतुकीचे नियम पाळल्यास अपघात टाळता येतील हे स्पष्ट करण्यात आले. वाहन चालवताना हेल्मेट किंवा सीटबेल्टचा वापर अनिवार्य असल्याचे अधोरेखित करण्यात आले. पादचारी मार्गाचा वापर, झेब्रा क्रॉसिंगचा योग्य उपयोग आणि सिग्नलचे पालन करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. रस्त्यावर चालताना किंवा वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळण्याचा सल्ला देण्यात आला. विशेषतः विद्यार्थ्यांना रस्ता ओलांडताना सावधगिरी बाळगण्याचे शिक्षण देणे गरजेचे आहे. पालकांनीही मुलांना सुरक्षिततेचे महत्त्व पटवून द्यावे असे सांगितले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. सूचक अनुमोदक. मोबाईल वापराच्या मर्यादा व सुरक्षितता. सभेत मोबाईलचा मर्यादित व योग्य वापर करण्याचे महत्त्व पटवून देण्यात आले. सतत मोबाईल वापरामुळे आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि वेळेचा अपव्यय यावर चर्चा झाली. मुलांनी अभ्यासासाठी आणि ज्ञान मिळवण्यासाठी मोबाईलचा वापर करावा हा संदेश देण्यात आला. सोशल मीडियाचा मर्यादित वापर करणे आणि अनावश्यक ॲप्सपासून दूर राहणे महत्त्वाचे असल्याचे सांगितले. ऑनलाईन धोके टाळण्यासाठी सायबर सुरक्षिततेच्या नियमाचे पालन करण्याचा सल्ला देण्यात आला. पालकांनी मुलांच्या मोबाईल वापरावर लक्ष ठेवावे व त्यांना योग्य मार्गदर्शन करावे असे ठरवण्यात आले. मोबाईलच्या सकारात्मक वापरासह त्यांचे मर्यादित व सुरक्षित उपाययोजन समाजासाठी लाभदायक ठरते. ठराव सर्वानुमते मंजूर. सूचक व अनुमोदक. विषय क्रमांक 4, मुलींना सशक्त बनवण्यासाठी संकटकाळात करावयाच्या त्वरित कृती. सभेत मुलींना संकट ओळखण्याची व त्यावर लवकरात लवकर उपाययोजना करण्याची सवय लावणे महत्त्वाचे असल्याचे पालकांसोबत चर्चेत सांगण्यात आले. संकटाच्या वेळी कोणाशी संपर्क साधावा त्यासाठी महत्त्वाचे हेल्पलाईन नंबर, पोलीस ठाणे, शाळा, जवळच्या नातेवाईकाचे नंबर मुलींना पाठ असणे आवश्यक असल्याचे पालकांना सुचवण्यात आले. त्याचबरोबर पालकांनी मुलींना स्वतःचे रक्षण कसे करायचे याचे प्रशिक्षण देणे गरजेचे आहे. जसे की जोरात आवाज देणे, मदत मागणे, संकटाच्या वेळी सुरक्षित ठिकाणी धावत जाणे किंवा इशारा देणे. मुलींना परिस्थितीशी धैर्याने, शांतपणे कसे सामोरे जायचे हे शिकवणे गरजेचे आहे. मुलींना संकटापासून लांब ठेवण्याची व स्वतःला शांत ठेवून योग्य कृती करण्याची सवय लावावी याबद्दल पालकांना सल्ला देण्यात आला. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ऐनवेळचे विषय. ऐनवेळी कोणताही विषय समोर न आल्याने सभेची सांगता करण्यात आली. सभा क्रमांक 5, ही सभा फेब्रुवारी महिन्यात घेण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दोड्डाळ येथे 10:30 वाजता सखी सावित्री समितीची सभा घेण्यात आली. यामध्ये विषय क्रमांक 2, सुरक्षित स्पर्श, असुरक्षित स्पर्श. सभेत सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श कोडिंग पद्धतीने सर्वांना दाखवण्यात आले. तर पहा, मागील हॅकॅथॉन स्पर्धेमध्ये दोड्डाळ शाळेचा जिल्ह्यात प्रथम क्रमांक आला होता. त्या अंतर्गत सुरक्षित स्पर्श आणि असुरक्षित स्पर्श यावर विद्यार्थ्यांनी कोडिंगचा एक प्रोजेक्ट तयार केला होता. त्यासाठी ही सभा लवकरात लवकर घेऊन पालकांना या संदर्भी प्रात्यक्षिक दाखवण्यात आले, ते प्रोजेक्ट दाखवण्यात आला. अत्यंत नाजूक आणि तितक्याच महत्त्वपूर्ण असा हा विषय आहे. पालकांना या सादरीकरणातून समजावून सांगण्यात आले की मुलामुलींना सुरक्षित आणि असुरक्षित स्पर्श लक्षात येणे त्यांच्या भविष्यातील संकटांना थांबवण्यासाठी वेळीच प्रतिबंध घालता येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. त्याकरिता मुलांचे मानसिक भावविश्व जाणून घेणे गरजेचे आहे. मुलांना समजून घेऊन त्यांचे प्रश्न, समस्याकडे लक्ष देणे गरजेचे आहे. मुलांमध्ये आपल्याकडे बोलताना, त्यांची समस्या व्यक्त करताना आपलेपणा, विश्वास जाणवला तरच ती आपली अडचण पालक, शिक्षक यांच्यापर्यंत उत्तम प्रकारे मोकळेपणाने व्यक्त करू शकतील व आपणास सर्व त्यांच्या समस्येवर उपाय करता येऊ शकतो, हे सभेत सर्वानुमते समजावून देण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. घर आणि सुरक्षित शाळेत सुरक्षित वातावरण निर्मिती. ठराव 3. सभेत घर आणि शाळेत सुरक्षित वातावरण निर्माण करण्याबाबत चर्चा करण्यात आली. सुरक्षिततेची शाश्वती विद्यार्थ्यांच्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. शाळेत योग्य सुरक्षा उपायांची अंमलबजावणी करणे, जसे की सुरक्षित खेळणी, योग्य पादचारी मार्ग, अग्निशमन यंत्रणा, आपत्कालीन मार्गाची माहिती देणे आवश्यक आहे. घरातही मुलांना सुरक्षित वातावरण मिळावे यासाठी योग्य देखरेख व पालकांचे मार्गदर्शन महत्त्वाचे आहे. शाळेतील शिक्षक, पालक आणि समाजाने एकत्र येऊन मुलांच्या संरक्षणासाठी सतर्क राहणे गरजेचे आहे. घरात आणि शाळेत मुलांशी संवाद साधून त्यांना सुरक्षिततेचे महत्त्व समजावून सांगितले पाहिजे. या संदर्भात शालेय आणि समुदायस्तरीय जागरूकता कार्यक्रमाची आवश्यकता असल्याचे सर्वानुमते ठरवण्यात आले. ठराव सर्वानुमते मंजूर. मुलींना सशक्त बनवण्यासाठी छोट्या जबाबदाऱ्या. सभेत मुलींना सशक्त बनवण्यासाठी छोट्या छोट्या जबाबदाऱ्या या विषयावर चर्चा करण्यात आल्या. मुलींनी लहान वयातच जबाबदारीची जाणीव करून देणे का आवश्यक आहे यावर चर्चा घेण्यात आली. मुलींना घरातील छोट्या छोट्या कामाची जबाबदारी दिल्याने त्यांच्यामध्ये स्वावलंबनाची सवय लागते आणि त्यांची निर्णय क्षमता वाढते. मुलींनी स्वतःचे विचार स्वतंत्रपणे मांडणे यासाठी पालकांनी मुलींना प्रोत्साहन द्यायला हवे. तसेच त्यांनी केलेल्या छोट्या छोट्या कामाचे कौतुक करणे आवश्यक आहे. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि मुलींची सामाजिक प्रश्नावर विचार करण्याची, स्वतःला नेतृत्वासाठी तयार करण्याची क्षमता वाढते. या उपायांनी मुली सशक्त होतात आणि समाजामध्ये सकारात्मक योगदान देतात, अशी चर्चा पालकांसोबत करण्यात आली आणि ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. ऐनवेळचा विषय. ऐनवेळा कोणत्याही विषय समोर न आल्याने वरील विषयावर चर्चा करून अध्यक्षाच्या परवानगी सभेची सांगता करण्यात आली. तर आणखीन एक मला महत्त्वाचा मुद्दा सांगायचा आहे की सखी सावित्री संदर्भातील या सर्व विषयावरील जे काही संदर्भीय व्हिडिओ आहेत ते NCERTच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. तर ते व्हिडिओसुद्धा आम्ही या सभेमध्ये पालकांना दाखवलेले आहेत. तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही तुमच्या या सखी सावित्रीच्या बैठकीमध्ये, माता पालक गटाच्या बैठकीमध्ये पालकांना दाखवू शकता. आणि आपले जे शाश्वत विकासाची ध्येय आहेत, लिंग समभाव म्हणा, इतर काही आहेत, त्यावर आधारितसुद्धा व्हिडिओ तुम्ही दाखवून पालकांमध्ये जागृती निर्माण करू शकता. ओके, तर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक प्रोत्साहनपर एक छोटीशी कमेंट करा आणि जास्तीत जास्त तुमच्या शिक्षक बंधू भगिनीपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. तोपर्यंत. धन्यवाद.